नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण स्वाधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. आणि आता GR आलेला आहे आणि स्वाधारचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात लगेच होणार जमा. तर नेमकं GR काय आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचे आहरण व संवितरण अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबत. तर स्वाधार योजनेचे पैसे वितरणासाठी संवितरण अधिकारी व आहरण अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबतचा GR आहे. तर यानुसार आपल्या खात्यावर पैसे जमा करण्यासाठी या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी हा जो GR आहे तो, तो नुकताच प्रकाशित झालेला आहे, दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे काल सायंकाळी हा GR पब्लिश झालेला आहे. आणि या GR मध्ये आपल्यासाठी काय महत्वाचं आहे तर ते अगोदर बघूया आपण. यासाठी आपण खाली जाऊया आणि बघा या ठिकाणी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी पात्र असलेल्या परंतु वसतिगृहातील विद्यार्थी क्षमतेअभावी शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील इयत्ता अकरावी बारावी तसेच बारावी नंतरचा व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी आवश्यक रक्कम विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्याकरता शासन निर्णय दिनांक सहा जानेवारी दोन हजार सतरा अन्वये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर swadhar yojana सुरू केलेली आहे. सदर योजनेसंदर्भात उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयान्वये सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आल्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे शासकीय वसतिगृहामध्ये नंबर लागत नाही मात्र त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने swadhar yojana सुरू केलेली आहे आणि त्यानुसार ही योजना सहा जानेवारी दोन हजार सतरा पासून सुरू करण्यात आलेली आहे आणि याचा फायदा अनेक एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना होताना आपल्याला दिसून येईल. आणि याच निर्णयानुसार आता जो काही GR आलेला आहे तर त्यामध्ये नेमकं पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण आणि आपल्याला हे पैसे कधी मिळणार आहे.
तर बघा या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मिळावा, अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून सदर योजनेसाठी हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टम ही ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आलेली असून सदर योजनेचा लाभ ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्याकरता सदर योजनेकरता एकच आहरण व संवितरण अधिकारी नियुक्ती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या खात्यावर ऑनलाईन लाभ जमा करण्यासाठी आधार हे बँक अकाउंट सोबत संलग्न आहे, लिंक आहे, तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यासाठी संवितरण अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याचं या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील शासकीय वसतिगृहात प्रवेशासाठी पात्र असलेल्या परंतु वसतिगृहातील विद्यार्थी क्षमतेअभावी शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरता सुरू करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेकरता आयुक्त समाज कल्याण आयुक्त पुणे यांना नियंत्रण अधिकारी व लेखाधिकारी आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून याद्वारे नियुक्ती करण्यात येत आहे. तर मित्रांनो या जी आर नुसार समाज कल्याण आयुक्तांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि पुढील या चार ते पाच दिवसामध्ये आता यांच्या मार्फत ज्या विद्यार्थ्यांनी स्वाधार योजनेसाठी फॉर्म भरलेले होते तर त्यांच्या बँक अकाउंटला स्वाधार योजनेचे पन्नास हजार रुपये लगेच जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो ही बाब अतिशय आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.